माहेरी आल्यावर मम्मीच्या हातचा स्वयंपाक आणि त्यात म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे तर काय सुखच भेटतं. चला तर मग मस्त माझ्या मम्मीच्या हातच्या तुम्हाला स्वयंपाक पुरणपोळीचा स्वयंपाक दाखवते. आजच्या आधी म्हणजे मम्मी कांदा चिरले, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर, जिरे, ओवा, मीठ आणि बेसन पीठ आणि थोडीशी हळद टाकून मस्त त्याला मिक्स केलं पाणी टाकून. आणि माझी मम्मी त्याच्यातनं असे मिरची भरून टाकते, त्याच्यात मीठ दोनमध्ये टाकते असं करून फाका करून. आणि त्यामध्ये मस्त गरम गरम तेलात पापडी तळली. पुन्हा त्याच तेलामध्ये मस्त असे भजे पण तळून घेते माझी मम्मी. बघू शकता, हे बघा मस्त असे कुरकुर भजे तर एवढे भारी झाले होते ना, आम्ही झाले नाही तर सगळे पारच केले. ताटामध्ये दोन दोनच वाढायपुरते राहिले. हे बघू शकता मस्त असे भजे आपले टम फुगलेले. आणि आमची मम्मी ना पुरण वेगळ्या पद्धतीने करते. आधी डाळ शिजवून घेतली मम्मीने कुकरमध्ये आणि त्याला साखर न मिक्स करता अशीच वाटून घेतली. बघू शकता अशी. आणि हे साखर थोडीशी डाळ ठेवली ते आमटीसाठी. मग त्याच कढईमध्ये थोडीशी साखर टाकली. साखर टाकून मस्त अशी आटवून घ्यायला लागली त्याच्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही, साखर पूर्ण असं विरघळते आणि असं होते. तुमची जर साखर थोडीशी जास्त झाली असेल तर थोडा वेळ जास्त आटू द्यायचं. हे बघा मस्तपैकी पुरण आपलं शिजलेलं आहे आणि मस्त ह्याच्यात विलायची पावडर टाकून मस्त ह्याला मिक्स केलं आहे माझ्या मम्मीने. आता येळवणीची आमटी तयार घेतली. भाजलेलं खोबरं किसून घेतलं, अद्रक आणि लसूण टाकलं आणि त्यात दुसरा तिसरा कुठलाही मसाला टाकत नाही. आणि येळवणीमध्ये थोडंसं पाणी आणि कोथिंबीर टाकली. मग काय फोडणी तेवढी मात्र मी दिली, कारण माझ्या मम्मीला आमच्या मम्मीच्या घरी साड्याचं दुकान आहे, त्यासाठी गिऱ्हाईक आलं, साड्या नेण्यासाठी गल्लीतल्या बायका आल्या. मग फोडणी मात्र तेवढी मी दिली. तेल टाकलं, वाटलेला मसाला टाकला त्याच्यामध्ये आणि ते मसाला थोडासा लालसर झाल्यानंतर याच्यामध्ये कांदा मसाला टाकला. दुसरे तिसरे कुठलेही न मसाला टाकता एवढी भारी आमटी झाली होती ना, खूप भारी लागते बरं का. तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने ट्राय करा. मग काय नाही असं केलं आणि त्यामध्ये हे ओतून दिलं. हे बघू शकता, थोडंसं हलवून ओतून द्यायचं. हे आमटी करायची वेगवेगळी पद्धत राहते, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग पण अशी एकदा नक्की एकदा ट्राय करा. हे माझी मम्मी अशीच करते. त्यात थोडंसं मीठ टाकून तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी आमटी घेऊन मस्त ह्याला थोडंसं कड येऊ द्यायचा, ते शिजू द्यायचा. आणि त्यात आमच्या मामाने आम्हाला ताक दिलं होतं. 2 दिवस झालं ते ताक काही नाही खाल्लं, म्हणून म्हणलं चला ह्याची आपण कढी करूयात. म्हणून मग तेल टाकलं, जिरी टाकली, कढीपत्ता मस्त फ्रेश शेजारने दिला होता आम्हाला, ते टाकला. आणि त्यामध्ये हे ताकामध्ये माझी मम्मी हे टाकलं नाही पीठ, डाळीचं पीठ टाकलं नाही. मग बिना डाळीच्या पिठाचीच मस्त झाली होती कढी. त्याच्यामध्ये लसणाचं मीठ, हळद, मीठ टाकून मस्त मिक्स केली होती माझ्या मम्मीने. मग मी पण त्याला तडका दिला. आणि ह्याला जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर हे ताक फाटतं, म्हणून एकच कडी येऊ द्यायचा मस्त. मग पुन्हा मम्मीच्या गिरे साडं देऊन झाल्यानंतर मस्त मम्मीच्या हातच्या पोळ्या केल्या. पिठा मम्मीनं आधीच मळून ठेवलं होतं. मग मस्त असा उंडा भरायला लागली माझी मम्मी. मला असा उंडा भरायलाच येत नाही, खूप प्रयत्न केला खरंच. ते मम्मी ते मम्मीच असते. मग ते काय मम्मीनं माझ्या अशा प्रकारे हे उंडा भरून घेतला. हे बघू शकता, हे हाताचे माझ्या मम्मीची टॅकच आहे. मस्त पिठात बुडवलं आणि मस्त फार फार लाटायला सुरू केलं. 2च मिनटात बघू शकता, म्हणजे 2 सेकंदातच ते पोळी पूर्ण अशी मोठी झाली लगेच. बघू शकता, थोडंसं पीठ लावलं, वरी पोळी भाजत होती, ते पोळी पण भाजत होतं, चालू होतं मम्मीचं. हे बघा, मस्त पुन्हा काटं काटं लाटायला सुरू केलं मम्मीनी. हात आमच्या मम्मीचा परफेक्ट बसलेला आहे. बघू शकता, मस्त मोठी मोठी पोळी झाली आणि माझी मम्मी मोठ्या मोठ्याच पोळ्या करते. हे बघू शकता, मस्त. मग भाजायला मात्र मी डबल गेले, कारण पुन्हा परत माझ्या मम्मीला साड्यासाठी लेडीज आल्या. हे बघू शकता, मस्त अशी टम्म अशी फुगलेली होती. मस्त अशी तूप किंवा तेल लावून मस्त असं खरपूस भाजून घ्यायचा आणि एकदम लुसलुशीत होतात माझ्या मम्मीच्या पोळ्या बरं का. हे बघू शकता तुम्ही, वरून तूप टाकायचं किंवा तेल लावून मस्त भाजून घ्यायच्या. हे बघू शकता, टम्म अशी फुगलेली आहे. खायला तर खूप चविष्ट पण लागते आणि खरंच पुरणपोळीचा म्हणलं स्वयंपाक म्हणलं तर खूप भारी लागतो. मस्त अशा खरपूस भाजून तयार आहेत, बघू शकता. मग काय म्हणलं आपण मम्मीला आता जेवण द्यावं म्हणलं. मम्मीने तर काही स्वयंपाक केलाच होता. म्हणलं आपण मस्त असं ताट सजावून मम्मीला देऊ म्हणलं जेवायला. मग काय आमटी घेतली, कढी घेतली, भजी घेतली, पापडी घेतली, इकडं भात घेतला आणि नंतर गरम गरम दूध आणि त्यामध्ये तूप ओतलेलं घेतलं आणि 2 पोळ्या घेतल्या. मस्त दोघीजण मस्त असं जेवण केलं आम्ही. चला मग, रेसिपी आवडली असेल ट्राय करा. Okay, bye.